हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते Pranjal Vaahiniवर. आणि आज मी बनवते मशरूमची भाजी. मी ॲक्च्युली पहिल्यांदा बनवते. मी लहानपणी खाल्लेली आहे, पण तेव्हा ना आम्हाला मम्मी असं सांगायची, डब्यात द्यायची तेव्हा की वजरी दिली आहे तुला. आणि मी स्कूलमध्ये जाऊन सगळ्यांना सांगायची, तुम्हाला जर माहिती असेल तर बोकडाचं पार्ट आहे, तर मी सगळ्यांना जाऊन स्कूलमध्ये सांगायची की मी आज वजरी आणली आहे टिफिनमध्ये, पण ॲक्च्युली ते मशरूम असायचं. तर अशी स्टोरी आहे. सो मी आज ट्राय करते आहे बनवायला, तुम्ही बघा आणि will see how it turns out. आपण कांदा टोमॅटोची प्युरी बनवूया, मसाला, खडा मसाला टाकून. म्हणजे आपण मोस्टली पनीर व मसाला सर काइंड ऑफ असं त्या ह्याच्यामध्ये बनवूया. सो बघूया कसं बनतंय. सो हे चॉपिंग मी केलेलं आहे कांदा आणि टोमॅटोचं, आणि मी ह्याच्यामध्ये फक्त मशरूमच नाही तर शिमला मिरची थोडीशी ॲड करायचा विचार करते. जिरं आणि थोडा खडा मसाल्याची फोडणी द्यायची, ठीक आहे. आणि कांदा आहे ना तो आपल्याला चांगला परतवायचा आहे. ॲक्च्युली आपल्याला असा भुना मसाला करायचा आहे, कारण की ती ग्रेव्ही व्हायला पाहिजे मस्तपैकी जर mushroom masala आपण करतोय तर. तर त्यासाठी एक तर तुम्ही हे सगळं टोमॅटो टाकून प्युरे करून यूज करू शकता किंवा ह्याला चांगल्यापैकी भुनू शकता आणि करू शकता. आपण आता ह्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकूया, म्हणजे ते कांदा अजून पटकन शिजेल, कारण मग ह्याच्यात मीठ असतं म्हणून. कांद्यासारखाच आपल्याला टोमॅटो पण थोडा भुनायचा आहे, असं ग्रेव्ही करायची आहे त्याची, त्यासाठी. त्यामुळे आता मी परत एकदा हे असं मिश्रण करून मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता ते थोडं नरम व्हायला, भुनायला, भुना मसाला करायला. आता आपण ह्याच्यात मसाले आणि सॉल्ट टाकूया, जेणेकरून ते अजून चांगलं एकजीव होईल. हिंग, हळद, मसाला, मीठ. सो मी थोडा वेळ झाकण ठेवते परत एकदा. तर मी अभिला विचारलं की मी बरोबर हे मशरूम कापलेत काय, तो बोलला कसे पण काप. सो मे बी त्याला आयडिया नसेल की मला माहिती नाही आहे कसे का ॲक्च्युली असतं. मला असा डाऊट होता की हे काळं पण घेतात की नाही, पण ठीक आहे. तो मला बोलला मके पण टाक. सो मी ते कॉर्न्स काढलेले आहेत आणि ही थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे. आजपासून मी खूप जोर दिला या भुनण्यावर, कारण की <coughs> it was important, कारण आपल्याला जो ग्रेव्ही करायची आहे त्याच्यामध्ये ते एक मिक्स झाले खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्ही थोडा टाईम घ्या, पण हा मसाला तुमचा एकदा नीट बनला ना की मग सगळं इझी होतं.
आता मी विचार करते की ह्या मशरूम मसाल्यासोबत भाकरी करू, नाचणी ज्वारीची भाकरी करू, म्हणजे माझ्याकडे मम्मीनी मिक्स पीठ दिलेलं आहे नाचणी ज्वारी बाजरीचं, की तांदळाची भाकरी करू की चपाती करू. चपाती तर आज सकाळी त्याला मी टिफिनला दिलं चपाती भाजी, त्यामुळे आत्ता मी विचार करते की मी आत्ता काय करू. आपण हे पान काढून टाकूया, ते मला मध्ये आवडत नाही. शिमला मिरचीला पण थोडं वाफवायला लागेल, आपण कॉर्न थोड्या वेळाने टाकूया, पण शिमला मिरची आपण आधीच टाकूया ताकी ती थोडं वाफवून चांगली शिजेल. आणि मग आपण थोडं पाणी टाकूया, थोडं त्याला वाफ देऊया. अजून एक ॲड ऑन म्हणून आपण थोडं ह्यात दही टाकूया, ज्याच्यामुळे ते थोडं क्रीमी होईल. ॲक्च्युली ते असं shahi बनवण्यासाठी जसं काजूचं क्रीम टाकतात की असं म्हणजे काहीतरी टाकतात ना, तशा प्रकारे आपण एक थोडा जुगाड करूया आणि दही टाकूया. बघा मी अजून पाणी ॲड पण नाही केलं, तोच ते पाणी सुटायला लागलं त्याला. वाव, टेस्टी दिसतंय. असं नाही की मी मशरूम कधी खाल्लं नाही, हॉटेलमध्ये वगैरे खातोच, असं कधी खाणं होतं, पण अशी mushroom masala करून मी कधीच नाही खाल्लं. मी असं अभिला जेव्हा व्हिडिओ कॉल करायची तेव्हा मी असं ऐकलेलं तो करायचा त्याच्यासाठी mushroom masala, त्यामुळे त्याला आयडिया असेल हे मला वाटलेलं, म्हणून मी त्याला विचारलं की मी बरोबर कापलेत की नाही, कारण मला डाऊट होता.
मला वाटलं नव्हतं त्याला एवढं पाणी सुटेल, बरं झालं मी पाणी ॲड केलं नाही.
येत आहेत आता ते.
अभि आलाय कामावरून, ते हाऊस ओनर येणार आहेत आणि मी कसुरी मेथी ॲड केली. मग थोडंसं साजूक तूप टाकलं, जे अभिच्या हरियाणावरून मैत्रीण आली ती घेऊन आलेली, आणि मी भाकरी केली. भाकरीसाठी उकडसाठी ते मी पाणी ठेवलेलं होतं. आणि मी ॲक्च्युली फोटो नाही काढला नंतर, कारण की हाऊस ओनर आले, मग आम्ही रात्री जेवलो आणि मग मला काय ते फोटो व्हिडिओ काढता आला नाही. मी ह्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून गरम मसाला टाकून एक उकड घेतली आणि मस्त भाकरी आणि mushroom masala आम्ही खाल्ला. आणि मग दुसऱ्या दिवशी टिफिनला मी त्याला ब्रेड टोस्ट, सॅलड आणि mushroom masala दिला आणि थोडा मेथीचा लाडू वगैरे दिला. तुम्हाला मी ही ट्राय केलेली रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा, कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा Pranjal Vaahiniला.